विज्ञानाचा अभ्यास करत असताना एलिमेंट म्हणजेच मुलद्रव्य ही एक अतिशय महत्वाची संकल्पना आहे. What is an element? मुलद्रव्य म्हणजे काय? An element is a pure substance which is made of only one kind of atom. म्हणजे एकाच प्रकारच्या अणूंनी बनलेल्या रासायनिक मूलभूत घटकाला किंवा पदार्थाला आपण मुलद्रव्य असं म्हणत असतो. मग मूलद्रव्याचे एकूण प्रकार किती आहेत? तर ह्या जगामध्ये एकशे अठरा मूलद्रव्य आपल्याला बघायला मिळतात. हे संपूर्ण जग किंवा जगातील वस्तू, सगळे पदार्थ हे ह्या एकशे अठरा मूलद्रव्यापैकीच कोणत्या ना कोणत्या मूलद्रव्यापासून तयार झालेले असतात. मग हे मूलद्रव्य दर्शवण्यासाठी विशिष्ट संज्ञा वापरल्या जातात. म्हणजे ऑक्सिजनसाठी ओ, नायट्रोजनसाठी एन, कार्बनसाठी सी, कॉपरसाठी सी यू अशा प्रकारच्या संज्ञा वापरल्या जातात, जेणेकरून आपल्याला मूलद्रव्यांची ओळख पटावी म्हणून. आणि एक, दोन किंवा दोनपेक्षा जास्त मूलद्रव्य जेव्हा एकत्र येतात तेव्हा त्यातून कंपाऊंड म्हणजे संयुगाची निर्मिती होते. उदाहरण काय, तर आपलं खाण्याचं मीठ N A C L, sodium chloride असं म्हणतो आपण त्याला. सोडियम आणि क्लोरीन ह्या दोन मूलद्रव्यांच्या एकत्रितकरणातून त्यांच्यामध्ये रासायनिक बंध तयार होतात आणि मिठाची निर्मिती होत असते. आणि त्याचबरोबर दुसरं उदाहरण आपल्याला पाणी घेता येईल, एच टू ओ. हायड्रोजन आणि ऑक्सिजन या दोन मूलद्रव्याच्या संयोगातून पाण्याची निर्मिती होत असते. मग ही मूलद्रव्य बनतात कशापासून? तर ॲटम पासून, म्हणजेच अणुपासून. मग अणु म्हणजे काय? अणुची अंतर्गत रचना कशी असते? अणु कशापासून तयार झालेले असतात? ह्या सगळ्या विषयी आपण माहिती पुढील व्हिडिओमध्ये घेणार आहोत.